पाचवीचा धडा जो आहे मी नदी बोलते, हा मी आज लाईव्ह घेणार आहे, कारण बरेच दिवसांपासून मला कमेंट्स आले होते की टीचर तुम्ही लाईव्ह शिकवा. सो म्हटलं आज चला थोडा वेळ मी लाईव्ह क्लास घेते. तर हा व्हिडिओ नंतरसुद्धा तुम्ही पाहू शकता, असं नाही की लाईव्हमध्ये आता ॲट तुम्ही जॉईन केला नसेल, पण नंतरसुद्धा हा व्हिडिओ अपलोड होणार आणि तो तुम्ही पाहू शकता, माझ्या चॅनलमध्येच असेल. सो मी नदी बोलते ही कविता, सॉरी हे आपलं लेसन आहे आणि नदीशीच निगडीत ना आपल्याला इथे एक कवितासुद्धा आहे, नदीचे गाणे. ठीक आहे, तर ही कविता झालेली आहे. तर आता मी धडा घेत आहे, मी नदी बोलते. आणि आता नदी तर खरं तर बोलत नाही, पण इथे दिलेलं आहे, म्हणजे हे एक रचनात्मक म्हणजे कल्पना केलेली आहे. तर कल्पना नदी बोलत आहे अशा प्रकारची इथे कल्पना केलेली आहे. आणि तुम्ही इथे चित्र पाहू शकता, चित्रांमधून आपल्याला कळत आहे की नदी कशा कशा प्रकारे येताना दिसत आहे. तर इथे अगदी ना छोट्याशा ओढ्यांच्या स्वरूपात ती दिसते, इथून येत आहे, मग इथून येत आहे, म्हणजे अशा प्रकारे ती वेगवेगळ्या ओढ्यांच्या स्वरूपात येते. त्यानंतर तुम्ही इथे पहा, ती अशी ना वरतून अगदी जोरदार धबधब्याच्या स्वरूपात खाली येत आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता नदीचं पाणी जे आहे ना त्याला असं बांधलेलं आहे बांध धरण आणि पाणी अडवलेलं आहे आणि मग जेव्हा हवं त्यावेळेला ते पाणी खाली सोडलं जातं, तर याला म्हणतात धरण. त्यानंतर तुम्ही पहा इथे इथे एक वेगळं चित्र आहे बघा, याच्यामध्ये ना हा भाग वेगळा आहे, हा भाग वेगळा आहे आणि हा भाग वेगळा आहे. तर इथे असं ना पाहून तुम्हाला कळत असेल की शेती दाखवलेली आहे आणि इथे पाण्याचा एक पंप आहे. म्हणजे काय होत आहे की पाणी इथून असं पंपाद्वारे जात आहे, बरोबर. त्याच्यानंतर इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता, हे पाहून कळतंय की कारखाना वगैरे इथे असणार. आणि त्यानंतर अजून एक चित्र आहे, म्हणजे इथे एकूण किती चित्र आहेत, एक दोन तीन आणि चार. तर जिथे पाण्याचा उपयोग पिण्यासाठी, जसं पहा तुम्ही इथे भांडं ठेवलं आहे, त्याच्यावरती ग्लास आहे, नळ आहे, मटकं आहे. तर म्हणजे आपल्याला कळतंय की हे एक प्यायचं पाणी आपण वापरतो ते दिलेलं आहे. आणि पुढे चित्र पहा, त्याच्यामध्ये इथे अगदी नदी अशी वाहताना दिसत आहे, अशी नागबळी आपण पाहिली आहे ना नदी कशी असते, तर ती अशी इथे दाखवलेली आहे. सो त्याच्यानंतर इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता की नदी जी आहे ती अशी इथे दाखवलेली आहे पूर्ण वाहताना आणि जवळपास अशी गावं वगैरे असतात. तर इथे पहा तुम्ही घर वगैरे पण दाखवलेलं आहे. तर हे चित्रवर्णन जे आहे ना ते खूप महत्त्वाचं असतं. काही वेळेला आपण धडा वाचतो, धडा बघतो, पण आपण या चित्रांकडेच पाहत नाही आणि तुम्हाला खरं सांगू या चित्रांमध्ये तुमचा अर्धा धडा लपलेला असतो. तर चला आता आपण सुरुवात करूया. तर तुम्हाला कळलेलं असेल नदीबद्दल मी काय काय माहिती दिली ती. तर तुम्ही जर व्हिडिओ उशिराने जॉईन पण केला असेल तर काही हरकत नाही, तुम्ही पुन्हा हा नंतर व्हिडिओ पाहू पण शकता. सो पहा आणि वाचा. तर आपल्याला पाहायचं आहे, वाचायचं आहे. काय दिलं आहे पहा इथे. चला मी जरा हातात पेन घेते म्हणजे मला बरं पडेल. सो काय दिलंय पहा इथे. मी आहे नदी, माझा जन्म पर्वतावर होतो. कुठे होतो नदीचा जन्म? पर्वतावर. मला अनेक ओढे येऊन भेटतात. आता तुम्ही पाहू शकता हा ओढा आहे, हा ज्याला इंग्लिशमध्ये आपण स्ट्रीम्स म्हणतो. तर कारण इंग्लिश मिडियमच्या मुलांचं पुस्तक आहे ना, तर थोडे थोडे वर्ड्स तुम्हाला मी एक्सप्लेन पण करेन. आणि इथे पहा हे ओढे असे येऊन येऊन भेटत आहेत. आणि इथे एक छोटासा ओढा आहे ना, पातळ, पण इथे येऊन तो मोठा झाला. तर काय दिलंय पुढे? त्या ओढ्यांमुळे मी मोठी होत जाते. पहा, म्हणजे या ओढ्यांमुळे ती अशी मोठी होते आणि इतर नद्याही मला येऊन मिळतात. आणि नंतर मला मोठ्या नद्या ज्या आहेत, इतर नद्या, त्या येऊन मला मिळतात. आता हे सगळं कोण म्हणत आहे? तर नदी. माणसे माणसे धरण बांधून मला अडवतात. आता माणसं काय करतात? नदीला धरण बांधून अडवतात, म्हणजे त्याचं पाणी अडवतात आणि माझ्या पाण्यावर वीज तयार करतात. काय करतात? माझ्या पाण्यावर वीज तयार करतात. त्यानंतर त्या विजेवर कारखाने चालवतात. हे कारखाने पहा, मी सांगितलं ना, सगळं चित्र आपल्याला दाखवलेलं आहे. शेतातील पंप चालवतात, इथे पंप पण आहे. पिण्यासाठी पाण्याचा वापर करतात, तर पिण्यासाठी पाण्याचा वापर करतात. किती छान ना. तुम्ही कधी किंवा असं पाहिलं नसेल की हा धडा तुम्हाला पूर्ण चित्राद्वारेच दिलेला आहे. मी उड्या मारते, धावते, उंच कड्यावरून वेगाने कोसळते. कशी येते मी? उंच कड्यावरून वेगाने कोसळते. धबधब्याच्या स्वरूपाने पर्वतावरून खाली येते. आता ती खाली जेव्हा येते ना अशी, तर तो धबधबा असतो. जेव्हा आपण रेनी सीझनमध्ये खूप धबधबे असतात, तिथे सगळेजण जातात फिरायला वगैरे, डॅम्स असतात तिथे जातात फिरायला, कारण भरपूर पाणी असतं ना, तर मजा येते सगळ्यांना. तर त्याच्यानंतर पर्वत उतारावरून मी सपाट मैदानी भागात येते. आता इथे पर्वतावर आधी होती, मग तिथून खाली आल्यानंतर कुठे आली ती? असं पूर्ण सपाट मैदानी भागात आलेली आहे. आता माझा वेग कमी झालेला असतो. आता जेव्हा ती खाली येते तेव्हा त्याचा वेग, वेग म्हणजे स्पीड जे आहे ते कमी झालेलं आहे, ती स्लो झाली आहे थोडी. इथून येताना खूप फास्ट असते, एकदम फास्ट. आणि खाली आल्यानंतर आता काय झालेलं आहे, काय झालंय हे माझं oriented is lock, rotate device back. अच्छा, काहीतरी बॅ रोटेशनचा प्रॉब्लेम झालेला आहे. ओके, तर अशा प्रकारे परत झालं का? नाही होतंय. I don't know काय असं प्रॉब्लेम आहे डिव्हाइसचा.
चला होते मी. दर्शन सिया डिवाइस रोटेट करायला सांगतायत पण होत नाहीये. आता असा केला तरी सुद्धा होत नाहीये. रोटेशन करू का? नाही ना, बघ तर. What to do? हां, मग लाईव्ह चालू आहे का बघ, पण चालू आहे.
लाईव्ह चालू आहे.
लाईव्ह तर चालूच आहे. ओके, चला मी असंच करते, जर कंटिन्यू होत असेल तर ठीक आहे. आणि पर्वत उतारावरून मी सपाट मैदानी भागात येते. माझा आता माझा वेग कमी झालेला असतो. माझ्या दोन्ही किनाऱ्यांवरील परिसर मी हिरवागार करते. कसा करते परिसर? हिरवागार. पहा इथे असा हिरवागार परिसर केलेला दाखवलेला आहे. आणि माझ्या माझ्यामुळे शेतकरी शे शेतात भरपूर धान्य पिकवतात. मग माझ्यामुळे म्हणजे पाण्यामुळे. आता नदीचं पाणी आहे ना, ते भरपूर मिळत आहे, त्यामुळे शेतकरी आता भरपूर छान असं पीक सुद्धा लावत आहेत. पण मला एका गोष्टीची खंत आहे. खंत आहे म्हणजे काय असतं? वाईट वाटणं, दुःख आहे. हां, I am feeling sad. मी सगळ्यांच्या उपयोगी पडते, तरीही माणसे माझ्या प्रवाहात सांडपाणी सोडतात. आता मला काय खंत आहे? कशाची खंत आहे? की मी सगळ्यांच्या उपयोगी पडते, तरी सुद्धा लोक काय करतात, माणसं काय करतात, माझ्यामध्ये सांडपाणी म्हणजे घाण पाणी, कचरा टाकतात, मला प्रदूषित करतात. आणि प्रदूषित करणं म्हणजे नदीला घाण करणं, कचरा वगैरे टाकून. तुम्हाला माहीत असेल आपल्या इथे नद्या सगळ्या आता स्वच्छ करण्याची मध्ये योजना चालू केलेली, म्हणजे नद्यांमध्ये सगळा कचरा टाकून तिला घाण केलेलं असतं. आणि जे फिरायला पण जातात ना प्रवासी, ते पण काय करतात, खाल्लेलं पिलेलं जे काय असतं सगळं तिथे नदीमध्ये टाकतात. कारण त्यांना वाटतं की नदीचं पाणी पुढे पुढे जातंय, मग कचरा निघून जाणार, पण कुठेतरी जाऊन तो पुढे अडकणार आहे, मग नदी खराब होणार. तर या गोष्टी आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायला हवा की आपलं प्रदूष आपलं जे पर्यावरण आहे ते प्रदूषित होऊ नये याची काळजी घेणं आपलं कर्तव्य आहे. आणि आता तुम्ही न्यू जनरेशनची मुलं आहात, तर या गोष्टी तुम्ही सगळ्यांनी शिकायला हव्यात. तेव्हा जाऊन आपला देश, आपला भारत, आपला महाराष्ट्र सगळं काही स्वच्छ राहणार. तर माणसांच्या माणसांच्या वस्त्या, छोटी गावे, शहरे यांच्या जवळून वाहत जाताना मी जास्तच प्रदूषित होते. बघा आता हे वाचून किती वाईट वाटतंय. का असं नदी म्हणते? कारण जिथे माणसं आहेत, माणसांच्या वस्त्या आहेत, गावं आहेत, तिथेच लोक घाण टाकणार ना नदीत सगळं जाऊन कचरा वगैरे, म्हणून ती प्रदूषित होते. प्रदूषित होते म्हणजे ती घाण होते. तरीही मी पुढे पुढे जातच राहते. पण नदी काय म्हणते, तुम्ही असं वागता करता तरीही मी पुढे पुढे जात राहते, मी कुठेही थांबत नाही. का थांबत नाही ती? कारण नदीचं म्हणणं असं आहे की थांबला तो संपला. म्हणजे आपण कधीही आयुष्यामध्ये थांबायचं नाही. खूप काही प्रयत्न तुमच्या जीवनामध्ये प्रॉब्लेम्स येणार तर प्रयत्न करत राहायचे, थांबायचं नाही. अभ्यास झाला नाही आहे तर असं नाही की मला परीक्षेमध्ये लिहिता येणार नाही, तर काय नाही, आपण प्रयत्न करत राहायचा, व्यवस्थित प्रॅक्टिस करायची तर सगळं काही येणार. ह्याही गोष्ट आपण नदीकडून आता शिकत आहोत. तसेच मी सगळ्यांना सांगत असते, शेवटी मी शेवटी मी सागराला जाऊन मिळते. कुठे जाऊन मिळते? सागर. सागर म्हणजे कोण? समुद्र. तर मोठ्या समुद्राला जाऊन नदी मिळते आणि नदी म्हणून माझा प्रवास थांबतो. आणि नदी म्हणून थांबतो प्रवास, पण पुढे जाऊन आता काय झालेली आहे ती नदी? ती समुद्र झालेली आहे. म्हणजे विचार करा, जेव्हा तुम्ही थांबत नाही, तुम्ही खूप मेहनत करता, पुढे जाता, खूप छान अभ्यास करता, त्यावेळेला फक्त तुम्ही विद्यार्थी म्हणून राहणार का? नाही. तर त्यावेळेला तुम्ही काहीतरी छान असं झालेलं असाल, एखादा चांगल्या कंपनीमध्ये ऑफिसर असाल, कोणत्या गव्हर्नमेंट कंप ऑफिसमध्ये असाल, कोणत्या शाळेमध्ये तुम्ही टीचर्स प्रिन्सिपल म्हणून असाल, म्हणजे काहीतरी चांगलं करत असाल. म्हणून नदी म्हणते की ज्याप्रमाणे मी थांबत नाही त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा पुढे जा आणि जाऊन पुढे काहीतरी तुम्ही छान मोठं कराल. या मी नदी बोलते कवितेत लेसनमधून आपण खूप छान असं शिकलेलो आहोत आणि खरंच नदीकडून आपल्याला खूप काही शिकण्यासारखं आहे की कधीही थांबायचं नाही, आपलं कर्तव्य आपण करत राहायचं. ओके मुलांना, स- तर चला तुम्हाला हा धडा कळलेला असेल. आता आपण ह्याची ना थोडेसे प्रश्न पाहूया. आता अडवणे म्हणजे काय? थांबवणे. सागर, समुद्र. तर हा शब्दार्थ दिलेला आहे आणि अजून काही शब्दार्थ असतील तर मी जेव्हा व्यवसायामधून म्हणजेच वर्कबुकमधून क्वेश्चन आन्सर घेणार ना तेव्हा सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि तुम्हाला कोणकोणते धडे अजून हवे असतील तर मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा, कोणते धडे, कोणते सब्जेक्ट्स किंवा मग कोणत्या स्टँडर्डचे हवे आहेत ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. नदीचा जन्म कुठे होतो? आता कुठे होतो नदीचा जन्म? तर आपण इथेच पाहिलेला आहे.
तर माझा जन्म पर्वतावर होतो, बरोबर. तर इथे लिहायचं पर्वतावर होतो, तर अंडरलाईन करा. हा, नदीचा जन्म पर्वतावर होतो. त्यानंतर नदी मोठी कशी होते? आता हे सुद्धा नदीनेच म्हटलेलं आहे की अनेक ओढे येऊन मला मिळतात, बरोबर. मला अनेक ओढे येऊन भेटतात, त्या ओढ्यांमुळे मी मोठी होते. मग आपण असं नाही लिहायचं मी, तर आपण लिहायचं नदीला अनेक ओढे येऊन मिळतात, त्यामुळे नदी मोठी होते. आपल्या वाक्यात लिहायचं असतं. तुम्हाला जेव्हा पॅरेग्राफ येतात तर मुलं काय करतात, बघतात आणि जसंच्या तसं उतरवून काढतात. मग त्याला तुम्हाला पूर्ण मार्क कसे मिळणार? तर ते आपल्या शब्दात, आपल्या वाक्यात लिहायचं. नदीच्या पाण्याचा उपयोग लोक कशा कशासाठी करतात? तर नदीच्या पाण्याचा उपयोग लोक आता वीज तयार करण्यासाठी, कारखाने चालवण्यासाठी, हां, आणि शेतातील पंप चालवण्यासाठी, पिण्यासाठी करतात. मग अशा प्रकारे आपल्याला उत्तर लिहायचं. ओके, चला. नदीचा वेग कधी कमी होतो? जेव्हा पर्वत उतारावरून ती खाली येते, जेव्हा पर्वतावरून ती खाली येते तेव्हा तिचा वेग कमी होतो का नाही इथे? तर पर्वत उतारावरून सपाट मैदानी भागात आल्यामुळे नदीचा वेग कमी होतो असं लिहायचं. ठीक आहे, चला पुढे. नदी आपल्याला कोणता संदेश देते? नदी आपल्याला काय संदेश देते? थांबला तो संपला. तर नदी आपल्याला एकच संदेश देते, थांबला तो संपला. ठीक आहे. अरे देवा, मोबाईल माझा पडला. ओके. नदी, तुमच्या जिल्ह्यात कोणकोणत्या नद्या आहेत? तर आता मी मुंबईमध्ये राहते म्हटल्यानंतर आमच्या इथे मिठी नदी आहे. ओके, त्याच्यानंतर तानसा नदी आहे. ओके, तर तुम्ही तुमच्या इथे कोणकोणत्या नद्या आहेत ना ते मला कमेंट करून सांगा. आता इथे काय दिलेलं आहे? पहिल्या दोन उदाहरणांचे निरीक्षण करा. म्हणजे हे उदाहरण दिलेले निरीक्षण करा व त्यानुसार रिकाम्या जागा भरा. काय दिलंय पाहूया. चालणे, चालतात, चालवतात. पळणे, पळतात, पळवतात. भेटणे, भेटतात, भेटवतात. करणे, करतात, करवतात. मिळणे, मिळतात, मिळवतात. थांबणे, थांबतात, थांबवतात. ओके, तर अशा प्रकारे हे करायचं आहे. त्यानंतर हिरवेगार यांसारखे रंगछटा दाखवणारे शब्द सांगा. हिरवेगार, लाल भडक आपण म्हणतो ना, लाल भडक, काळा कुट्ट, त्यानंतर हिरवा गडद, खूपच हिरवा असेल तर हिरवेगार पण म्हणतात, हिरवा गडद पण म्हणतो आपण. त्यानंतर अजून कोणता एखादा रंग तुम्ही मला कमेंट करा पाहू, कारण का लाईव्ह कमेंट आहेत आपले. तुम्ही आता कमेंटसुद्धा करून मला सांगू शकता त्याचं उत्तर. तर मला सांगा, पिवळा असेल तर काय आपण म्हणतो? पिवळा असेल तर काय म्हणत असेल आपण, सांगा पाहू. तुम्ही कमेंट करून मला सांगा, तोपर्यंत मी पुढचा घेते. थांबला तो संपला यासारखी सूचनेचे सुवचने सांगा. तर आता थांबला तो संपला तसे कोणकोणते सुवचन येतील तर आपल्याला लिहायचे आहेत. ठीक आहे, तर हे सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा. खूप सोपे सोपे असे दोन तीन शब्दांचेच लिहायचे. जसं आपण थांबला तो संपला म्हणतो त्याप्रमाणे आपण म्हण असं पण सांगू शकतो की राबला तो जगला. म्हणजे राबला म्हणजे काय, ज्याने मेहनत केली तो जगला, बरोबर. तर असं अशा अशा प्रकारे तुम्ही लिहायचे. तर मला तुम्ही एक दोन कमेंट करून सांगा. लाईव्ह कमेंट चालू आहे, तुम्ही कमेंट करू शकता. त्यानंतर चला खाली शब्द वाचा व तसेच लिहा. आता हे वाचायला का दिलेले आहेत माहिती आहे तुम्हाला? याच्यामध्ये ना रचा रचे मात्रा दोन प्रकारे सांगितलेले आहेत. इथे पर्वत, सर्व, किर, पूर्व, मर्कट, सूर्य आणि इथे आहे प्रवास. आता तुम्ही पाहू शकता इथे र जो आहे ना वर असा रफार काढलेला होता, ठीक आहे, पण इथे र खाली दिलेला आहे. आणि बोलताना सुद्धा तुम्ही पहा डिफरन्स, प र व त म्हणजे प नंतर र व येतं. दाखवते मी लिहून तुम्हाला. जसं पर्वत आहे तर प र व त, जर आपण त्याला ओपन केलं तर कसं येणार, प र व त, म्हणजे हा रव झाला, बरोबर. पण आता जेव्हा प्रकाश लिहायचा आहे, बघा पसच घेते मी, प्रकाश, तर प आणि र, प्र काश, बरोबर, प्रकाश. तर आता हा प मध्ये र नंतर आलेला आहे, बरोबर. आणि इथे प, इथे काय होतं, र आधी येतं मग प येतं, प पर्व, अच्छा इथे प लिहिलेलं आणि हे र वत आहे ना, पर्वत हा सर्कल केलाय पहा मी. तर र व, मग इथे र पहिला आणि इथे र नंतर येतो, म्हणजे हे डिफरन्स आहे, हे तुम्हाला शिकायचं आहे. तर तसंच इथे चक्र, मग क नंतर र, चंद्र, तर द नंतर र चा साऊंड आला. क्र, तर आधी क नंतर र चा साऊंड आला. पण इथे तुम्ही पाहू शकता मरकट, मग त्याच्यामध्ये काय होतंय? आधी र म क उलट येतंय. मग हे वाचायला शिकायचं आहे, कारण आता तुम्ही पाचवीत आहात. आता तुमची भाषा तुम्ही शिकत जाल, जेवढं लिहाल तेवढं तुमचं मराठीचा पाया भक्कम होणार आणि तुम्ही चुका करणार नाही. नाहीतर तुम्हाला उत्तर येत असतात आणि लिहिताना एवढ्या चुका करतात की पन्नासापैकी मुलांना ना फक्त पंधरा, वीस, बावीस मार्क मिळतात आणि बाकीचे सगळे मार्क जातात. आणि मुलं म्हणतात की आम्ही पूर्ण उत्तर लिहिलं. पण उत्तर जर दोन मार्काचं असेल आणि जर तुम्हाला अर्धा मार्क मिळाला तर दीड मार्क तुम्ही कुठे घालवलात या चुकांमुळे. ठीक आहे, तर अशा चुका करू नका, कारण पेपर चेक करताना ना मी पाहते मुलं खूप चुका करतात आणि मला मग तिथे सगळ्यांना चुका बघून सर्कल करून करून ना कंटाळा आलेला असतो आणि असं वाटतं की मुलं फुकट मार्क घालवत आहेत. क्रमांक, प्रकार, ग्रह. ओके, चला तर अशा प्रकारे झालेलं आहे आपलं. आणि काही इथे ना आपल्याला छान असे पाण्यासंबंधी घोषवाक्य दिलेले आहेत, जे आपण नारा लावतो ना, त्याला काय म्हणायचं? घोषवाक्य. पाणी अडवा, पाणी जिरवा, पाणी हेच जीवन, थेंब थेंब पाण्याचा अनमोल ठेवा निसर्गाचा. ठीक आहे मुलांना, अशा प्रकारे अजून काही असेल तुम्हाला माहीत तर तुम्ही मला कमेंट करून ते सांगा. सो धडा आपला झालेला आहे. लाईव्हमध्ये तुम्हाला शिकताना कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. ओके, तर काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की मला विचारा कमेंट करून. सो हा इथेच व्हिडिओ मी थांबवते. लेसन झालेला आहे. पुढच्या भागामध्ये आपण पुढचा भाग हा करूया, पुढचे धडे करूया, इतर सब्जेक्ट्स करूया. तर भेटूया पुन्हा. Till then bye. मस्त राहा सगळ्यांनी आणि छान छान अभ्यास करा. Bye bye.